तर जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आपला चॅनल कसा वाटला कसा नाही, चॅनलमध्ये व्हिडिओ कसा असेल कसा नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्हाला आता एक 50 एकर पडीक रान गावले. इथं आहे जर एक 10 एकर आहे. ह्या ऊसाच्या पलीकडे चांगले निदान 30-40 एकर आहे रान. आज सराई जाम गावला आहे, तुम्ही बघू शकता. हे आपला राजा बकरा कसं दिसतोय बघा. हे राजा राजा, तरी तुम्ही बकरा बघू शकता कसा आहे बकरा. आज सराई जाम गावलेला आहे, त्यामुळं कसं आहे एकदम आज आम्ही पण निवांत बकरी माझ निवांत चरत आहे. आपला भूमपरांडा ह्यांची आता आपण मुलाखत घेत आहे. तुम्ही बघू शकता आता हे आमचे जय बाळूमामा.
जय बाबा.
गाव कुठलं तुमचं काय?
डुक्करवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
हां, सेवेसाठी आला.
इथून सेवासाठी आलो.
काय किती दिवस आहे काय?
आता महिना होऊन गेला, आताचे 5-6 दिवस आहे.
हां, किती दिवसासाठी आलता काय?
1.25 महिन्यासाठी आलो.
1.25 महिन्यासाठी आलता काय? मग तुम्ही आता मी बकऱ्याचा कसं वाटतं आल्यापासून काय?
बघ, आल्यापासून बरं आहे.
हां बाळूमामा, तुम्ही बकऱ्यात आल्यापासून घरी अनुभव काय इकडं तिकडं?
घरी अनुभव आहेत ना.
हां आहेत ना.
पहिला बी 1.25 महिना काढलेला
पहिल्यांदा 6 महिना केला काय? आता कुठल्या खंडात आहे का?
येळ आली तर मामा टाळते तर.
हां
हां, येळ काळ आला तर पाठीशी उभं राहायचं मामा.
बरोबर. नाव घेतलं का काम होते मग?
बाळूमामाचं नाव घेतलं का अंगावर काटा पडतो बाबा.
बरोबर. आता कुठल्या खंडात आहे काय आता हे?
आता निळ्या खंड.
हां बरं बरं.
खंड मालक पांडुरंग मासाळ.
हां,
ते काय
कारभारी कोण म्हणला?
राहुल दादा वाघमोडे.
बरं बरं. आता त्यांच्या राहुलदादा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आता खांडमालक किंवा मेंढके बंधू ह्या पालखीमध्ये आहेत.
निळा खांड एकच नंबर, यावाज लागतंय.
कसं आहे आमचं म्हणजे खांडातले मेंढके बंधू कसं आहेत बघा, एकदम आनंदामध्ये आहेत. तरी आज आपल्या निळ्या खांडात किती सेवेकरी आले काय?
आज तरी 10 जण आहेत की.
10 जण आहेत का? आज नवीन नवीन किती आले?
हा, नवीन तिघ आले तर.
आज ते का आले?
हा, आज तिघ आले, काल एक जण गेला, आज तिघ आले.
काल एक जण गेला तर आज ते का आले? बघा मग किती बाळूमामाचा अनुभव बघा तुम्ही बघू शकता.
बाळू मामाची ताकद एकच नंबर आहे बघा, जगाचा मालक आहे.
जगाचा मालक ऐका बरं का. तरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की मी दोघं गेले तर 4 येते ते, 4 गेले का 8 येते ते. हे बाळूमामाचा अनुभव. तर कोण गेला आणि कोणावर अडत नाही.
कोणा वाचून काय अडचण नाही.
आता मी एखादा म्हणतो मी एवढा असं करतो, मी आता मी गेलो तर मागं बंद पडतं, बरं काही सुद्धा इथं मामाचं बंद पडत नाही. एक गेला तर 4 उभा राहते, 2 गेले ते 8 उभा राहते. ते मामाचा दरबार सांगतो मला आता, सांगतो मला. आता मेंढी मोलात सरत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि खास मेंढक्यांना जेवण पुरवत आहे बघा मामा.
एकच नंबर.
हां, जेवण साळवण भात बाई दिवसभर. आता आपल्याला इथनं 5 मिनिटं किटली वागवाय म्हणलं का जेवण येतंय. हे कमीत कमी आता समजा मेंढक्या जेवण वागवा म्हणजे सोपं नाही. आता दोन पिशव्या, एक पाणी बाटली, एक पाणी पिशवी आणि एक पाणी बाटली पिशवी एक आणि एक आपली भात भाजी बारडी एक वागवाय सोपं काम नाही. कधीच मामा म्हणजे आपल्याला नाही म्हणणार नाही जेवणाबाबतीत. मामाचं काम एक नंबर असतं. तर जय बाळा मामा.
जय बाळूमामा.
एक बार गजर करून करा की एक बार.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांग भले.
निळ्या खंडात यावंच लागतंय.
कसा आहे मामाचा आवाज आमच्या. तर जय बाळा मित्रांनो, आता तरी आम्ही फलटणचे पैलवान ह्यांची आम्ही आता मुलाखत घेणार आहे, तुम्ही बघू शकता.
मला यावंच लागतंय म्हणा पहिलवान. आता काय?
आता बघाय कशी मस्तपैकी चार राहिली. आता म्हटलं ह्यांची मुलाखत तर घ्यावं. मी सांगोलकर पांडू या चॅनलवर तुम्ही सपोर्ट करा. जय बाळा पैलवान.
जय बाळूमामा.
तुमचं गाव कुठलं?
फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा, गाव आदर्की खुर्द.
फलटण, जरा आता कुठं आलाय तुम्ही काय जरा सांगाय जरा.
स्वामी चिंचोली बाळूमामाच्या बकऱ्यात.
बकऱ्यात. जिल्हा कुठला, तालुका जरा सांगाय बाहेर बघताना.
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हां, बरं. लय लांब आला, किती किलोमीटर आहे काय जात ना?
तर 80 किलोमीटर आहे आमच्या इथून.
80 म्हणजे इथं यायला 80 किलोमीटर भरलं म्हणा.
हो,
बरं, लांब ना आला की तुम्ही?
लांब लांब.
किती दिवसासाठी आहे काय?
11 दिवसासाठी आलो.
11 दिवसासाठी काय? बरं बरं. आता कुठल्या खंडात आहे काय?
निळखांड, पांडू सांगोलकर,
किती नंबर पालखी आहे काय? बरं, किती नंबर पालखी काय?
15 नंबर पालखी.
बरं बरं.
निळखंडात आम्ही सध्या आहे.
आता
आताच नाही, पहिल्यापासून आम्ही खंडात येतो, निळखंडातच.
निळ्या खंडात म्हणजे आधी का आलता का सेवा करायला?
आधी आलतो, 1-2 वर्षापूर्वी आलतो, सव्वा महिना होतो.
बरं. बकऱ्याला चारा आहे कसं काय दावा?
बकरा चारा काय आहे, तर फुटवा आला नवीन, पुढं काय भेटतं आपलं शेतकरी देतात.
हां हां हां
एखाद्याचा भाव आहे, पुढं गिन्नी गोल आहे, मका आहे. आमचे चार कार्यकर्ते गेल्यात बाळूमामा सेवेकरी चारा बघायला.
हां हां हां.
त्यांचा आलता फोन, हाय चारा भेटलाय म्हणून. गिन्नी गोल आहे, मका भेटली, हाय कृपा अशा भेटते.
बरं बरं
मेंढी माऊलीला मका भेटते, मेंढक्याला कंस भेटते, तेवढं बोला.
बरं.
हाय शेतकरी काय काय आहेत आपलं बघतीच चार.
मग 11 दिवस करून, 11 दिवस करून तुम्ही घरी जायचं म्हणा.
हो, घरी जायचं, गावी जायचं.
बरं बरं. एक बार बाबा मला गजर करा की जरा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांग भले. तरी आता मस्तपैकी आता चारा बा आहे आणि ह्या रानामध्ये कसं पाणी बा आपले मेंढे मोडल्या म्हणजे चौक डबरी डबरी का पाऊस आता कालच्यान पाऊस बंद झाला आहे. पाऊस चौकडं माझा पावसानं धमाका गाठली होती. आता 2 दिवस पाऊस बंद झाला आहे ना, रोजच्या रोज पाऊस. आता चौकड पाणी मग आहे आणि चारा मग आहे, त्यामुळे टेन्शन नाही. मस्तपैकी आता बकरी चरत आहे, तुम्ही बघू शकता. एक माझे आता म्हटलं तर एक व्हिडिओ तर काढावा म्हटलं तर, म्हटलं जरा म्हटलं भक्तांना दर्शन बाबा माझी बकरी कशी चरते ती कसं नाही, कसं कसं असतंय काय. तुम्हाला पालखीत यायचं असेल तर तालुका दौंड, जिल्हा पुणे. आता आज स्वामी चिंचोलीत पालखी आहे, उद्या उठतं काय तर खडकीमध्ये जाणार आहे, तुम्ही बघू शकता.
आज आज स्वामी चिंचोली गावात पालखी आहे. उद्या उठतं खडकीमध्ये हा म्हणतात कारभार. आता कुठं अजून जर आम्हाला सांगितलं नाही पुरं, ज्यावेळी उठतं त्यावेळी सांगते आम्हाला. सेवा करायची असलं तर तालुका दौंड, जिल्हा पुणे ह्या गावामध्ये पालखी आहे आता सध्या. कशी मस्तपैकी चरत आहे तुम्ही बघू शकता. हे आपला सोन्या बकरा समजत बकरा म्हणजे आता वयस्कर झाला बकरी. म्हणजे आता कसं आहे, बकरा लई बसणं बकरा. मी आता मी तोच बकरा आहे पालखीच्या. मी आता 2019 बसण्या पालखी सेवेला. बघा नंबर 15 कारभारी रॉयल कारभारी राहुलदादा वाघमोडे. आणि मी आता 2019 पासून बघतो बकरा आहेच. बकऱ्याचं वयस्कर झाला बकरा, म्हणजे दाती तोंडात नाही तर बरं तरी मग अजून जमा तंदुरुस्त आहे, घट आहे बकरा अजून. सोन्या सोन्या म्हटलं काय हलतो येतो मग वरल्याकडला चालतो अजून, मागे बघत थांबत नाही काय नाही. एक नंबर नियोजन असते मग बकऱ्याचं. कसं आहे चराय कसं गावले बघा आज. हे राजा हे रे.
सांगोलकर पांडू. हा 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 15 नंबर. काका घ्या मग जवळ येतोय. आल्यावर सांगा पण आलाय म्हणून.